जितकं सोनं हे सरकारी तिजोरीमध्ये होतं तेवढ्याच प्रमाणात पैसे बाजारात आणता यायचे. या व्यवस्थेला म्हटलं जायचं गोल्ड स्टँडर्ड इकॉनॉमी. माझ्या मित्राच्या पणजी आजींनी ना एक एक रुपया जमा केलेला. आता ते जमा केलेले अडीचशे रुपये त्यांना सापडले. अडीचशे रुपयात काय होणार आहे? तो एक एक रुपया ना चांदीचं नाणं होतं. आज पैसा फक्त वाचवून आपलं काम भागत नाही, महागाईच्या वेगापेक्षा वाढणं देखील आपल्यासाठी अत्यंत महत्वाचं असतं. आता तुमच्याकडे एक लाख रुपयाची कॅश आहे. आज जितक्या वस्तू आणि सेवा तुम्ही या एक लाखात घ्याल, बरोबर एक वर्षानंतर विकत घ्यायला जाल तर तुम्हाला एक लाख सात हजार किंवा एक लाख आठ हजार लागतील. हाच तर महागाईचा दर आहे. नमस्कार मित्रांनो, पैसा म्हणजे सर्वस्व असं मानणारे देखील अनेक जण आहेत आणि पैसा पैसा काय करता, पैशामध्ये काय आहे असं देखील अनेक जण म्हणतात. मात्र मित्रांनो, आज आपण ही पैशाची गोष्ट समजून घेणार आहोत. पैशाची गोष्ट समजून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं वस्तू विनिमयाच्या जगात देखील डोकावून बघायचंय. ज्या काळी पैसा हे विनिमयाचं माध्यम वापरलं जात नव्हतं त्यावेळेला सगळे व्यवहार कसे व्हायचे, तर वस्तू विनिमयाच्या माध्यमातनं. म्हणजे जर मला एखादं काम केलं गेलं तर मला एक गव्हाचं पोतं द्यावं लागायचं, किंवा मला मी काही काही गोष्टी केल्या तर त्याच्यासाठी जर बाजरी हवी असेल तर मला एक दोन गोणी बाजरी त्या बदल्यात मिळायची. अशा प्रकारे वस्तू विनिमयाच्या माध्यमातनं सगळे व्यवहार चालत होते. आता ह्या जगामध्ये व्हायचं असं की जर लेट पेमेंट होणार आहे, एक सीझन डिले होणार आहे, एखाद वर्षानंतर जर एक गव्हाचं पोतं मला मिळणार असेल तर ते फक्त एक गव्हाचं पोतं नाही मिळायचं, तर त्यात अधिक काही गहू देखील मिळायचे. का बरं? कारण त्या जगामध्ये माहिती होतं की जर ते गहू आज दिले गेले नाही आहेत याचा अर्थ त्याचा बियाणं म्हणून वापर होतोय. मग जर त्याचा बियाणं म्हणून वापर होत असेल तर एक बी पोरलं तरी अख्खं कणीस उगवतं. सो त्यामुळे एक सीझन लेट जर पेमेंट होणार असेल तर एक गोणच गहू देऊन चालणार नाही, काही गहू अधिकही दिले पाहिजेत. या काळाची ती व्यवस्था होती. पुढे आपण या वस्तू विनिमयाला पैशाच्या जगात कन्वर्ट केलं. बघा मित्रांनो, माणसांनी लावलेला सगळ्यात महत्त्वाचा शोधांपैकी एक शोध म्हणजे पैसा. चाकाच्या शोधानंतर लागलेला सगळ्यात महत्त्वाचा शोध असं जरी आपण त्याला म्हटलं तरी माणसाच्या विकासामध्ये पैसा या गोष्टींनी अत्यंत महत्त्वाचा रोल प्ले केलेला आहे. आज आपल्याला कुठलीही गोष्ट विकत घ्यायची असेल, विकायची असेल तर त्याचं मूल्यमापन आपण योग्य प्रकारे पैशाच्या स्वरूपात करू शकतो. त्यामुळे व्यवहार सेटल्ड होतात आणि हे सेटल्ड होत असलेल्या व्यवहारांमुळे व्यवहारांची संख्या देखील वाढली आणि त्यामुळे हळूहळू माणसाचा विकास होत गेला. आपल्याला अनेक साधन संपत्ती, अनेक सुखसोयी यांचा वापर करता यायला लागला. त्यात सगळ्यात महत्त्वाचा रोल हा या पैशानी प्ले केलेला आहे. आता या पैशाचं जर आपण प्रवास अजून पुढे जाऊन बघितला तर एक अत्यंत महत्त्वाची घटनेकडे येऊन आपल्याला थांबावं लागेल, ते म्हणजे गोल्ड स्टँडर्ड इकॉनॉमी मधला झालेला बदल. आता हा काय होतं बरं, तर जोपर्यंत गोल्ड स्टँडर्ड इकॉनॉमी होती म्हणजे पैसा किती प्रमाणात इकॉनॉमीमध्ये यायचा, तर त्यात अत्यंत इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की जितकं सोनं हे सरकारी तिजोरीमध्ये होतं तेवढ्याच पटीत किंवा तेवढ्याच प्रमाणात आपल्याला पैसे बाजारात सर्क्युलेशनमध्ये आणता यायचे. या व्यवस्थेला म्हटलं जायचं गोल्ड स्टँडर्ड इकॉनॉमी. मात्र अमेरिकेने ही गोल्ड स्टँडर्ड इकॉनॉमीची व्यवस्था सोडून दिली. हळूहळू अख्ख्या जगाने ही गोल्ड स्टँडर्ड इकॉनॉमीची व्यवस्था सोडून दिली. भारतानेही ही गोल्ड स्टँडर्ड इकॉनॉमीची व्यवस्था सोडून दिलेली आहे. सो आता होतं काय, आता आपल्याला जितक्या प्रमाणात गरज आहे तेवढ्या प्रमाणात बाजारात पैसा सर्क्युलेशनमध्ये येत असतो. त्याच्याशी असलेलं सोन्याचं जे नातं आहे ते संपलेलं आहे. आता ते सोन्याशी असलेलं जे नातं होतं ते जे संपलं गेलंय त्यामुळे एक महत्त्वाचा बदल आपल्या जगात झाला, ते म्हणजे महागाई. आणि या महागाईचा वेग गोल्ड स्टँडर्ड इकॉनॉमी संपुष्टात आल्यानंतर प्रचंड वेगाने वाढलेला आहे. जर आपण आज बघाल तर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात ज्या गोष्टी वस्तू आणि सेवा म्हणून आपण आज विकत घेतो त्याच आपण काही वर्षांनंतर विकत घ्यायला गेलो तर आपल्याला थोडेसे जास्त पैसे त्यासाठी द्यावे लागतात. आता हे किती जास्त द्यावे लागतात ह्यालाच म्हटलं जातं महागाईचा दर. एक छानशी गोष्ट सांगतो. माझ्या मित्राच्या पणजी आजींनी ना त्यांच्या काळात एक एक रुपया जमा केलेला. आता ते जमा केलेले अडीचशे रुपये त्यांना सापडले. आता अडीचशे रुपये सापडले तर तुम्ही मला सांगता काय एवढं मोठं घेऊन बसलात, अडीचशे रुपयात काय होणार आहे? पण मित्रांनो, त्या पणजी आजींनी त्या काळात वाचवलेल्या तो एक एक रुपयाना चांदीचं नाणं होतं. आता लक्षात घ्या, अडीचशे जर चांदीची नाणी असतील तर त्याचं मूल्य अडीचशे रुपयेच असेल का? त्याचं मूल्य चांदीच्या भावाच्या प्रमाणे आज विचार केला तर ते बरंच मोठं मूल्य त्यामध्ये तयार झालंय. आता हीच गोष्ट जर आपण आजच्या स्वरूपात एक एक रुपया वाचवत असू आणि आजचा एक रुपया आपण जर वाचवून ठेवलेला असेल आणि काही वर्षांनंतर सत्तर ऐंशी शंभर वर्षानंतर जर त्याचं मूल्य काढायला गेलो तर त्याचं मूल्य काय होईल?
लक्षात घ्या, ज्या वेळेला अशा प्रकारे चांदीची नाणी वापरली जायची किंवा गोल्ड स्टँडर्ड इकॉनॉमी होती, त्या वेळेला असलेलं पैशाचं मूल्य, त्याची स्टोरेज व्हॅल्यू आणि आजचं पैशाचं मूल्य ह्यामध्ये फक्त मीडियम ऑफ एक्सचेंज ही एकच गोष्ट शिल्लक आहे. पूर्वीच्या काळात आपण पैसा जरी वाचवला तरी तो वाढत होता, महागाईच्या काळात तो तोंड देऊ शकत होता, कारण का तर त्याच्यामध्ये स्टोरेज व्हॅल्यू देखील होती. आजच्या पैशामध्ये ही स्टोरेज व्हॅल्यू राहिलेली नाही आहे. त्यामुळे आज पैसा फक्त वाचवून आपलं काम भागत नाही, तर तो पैसा महागाईच्या वेगापेक्षा वाढणं देखील आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. आपण अजून एक उदाहरण घेऊया. समजा मी तुम्हाला दोन पर्याय दिले. एक पर्याय, मी तुम्हाला पाचशे रुपये देईन किंवा हजार रुपये देईन. आता कुठली गोष्ट मोठी वाटते? तुम्ही म्हणाल किती सोपं आहे हो, पाचशे पेक्षा हजार मोठे आहेत, मी हजार घेईन. पहिली कंडिशनमध्ये तर योग्य आहे. आता याच गोष्टीला आपण कन्वर्ट करूया थोडंसं ट्विस्ट करून. मी तुम्हाला पाचशे रुपये देईन, टाइम मशीनमध्ये आता बसलेलो आहोत, आपण वीस वर्ष मागे जाऊया. दोन हजार चार सालातल्या इकॉनॉमीमधले तुम्हाला पाचशे रुपये मिळणार आहेत, जे तुम्ही दोन हजार चार सालच्या इकॉनॉमीमध्ये खर्च करू शकणार आहात. हा झाला एक पर्याय. आणि दुसरा पर्याय आजच्या दोन हजार चोवीस सालच्या इकॉनॉमीमधले हजार रुपये. आता असे दोन पर्याय दिले तर कुठला पर्याय अट्रॅक्टिव्ह वाटतो? आता हजार रुपये जास्त अट्रॅक्टिव्ह वाटतात का? आता बरेच जण म्हणायला लागतील की आम्हाला दोन हजार चार सालातले पाचशे रुपये मोठे वाटतात, कारण का तर त्या दोन हजार चार सालातल्या पाचशे रुपयात जितक्या वस्तू आणि सेवा आम्ही विकत घेऊ शकलो असतो, आज त्याला हजार काय दोन हजार रुपये देखील पुरेसे परवडणार नाहीत. सो त्यामुळे त्या काळातले पाचशे रुपये आम्हाला मोठे वाटतात. आता याच गोष्टीला जर मी अजून थोडं ट्विस्ट केलं आणि जर तुम्हाला विचारलं पाच ग्रॅमचं सोन्याचं नाणं की दहा ग्रॅमचं सोन्याचं नाणं, तर तुम्ही म्हणाल पाच ग्रॅमपेक्षा दहा ग्रॅम मोठं असतं सोन्याचं नाणं, सो मला दहा ग्रॅमचं सोन्याचं नाणंच मोठं वाटतं. आता याच कंडिशनमध्ये मी जर दोन हजार चार साली टाइम मशीनमध्ये तुम्हाला घेऊन गेलो आणि सांगितलं पाच ग्रॅमचं दोन हजार चार सालातलं सोन्याचं नाणं की दोन हजार चोवीस सालचं आजचं दहा ग्रॅमचं सोन्याचं नाणं, आता काय वाटतं? नीट विचार करा, कमेंट करून मला सांगा की आताच्या कंडिशनमध्ये तुम्हाला कुठली गोष्ट मोठी वाटते. बघा मित्रांनो, तुमचा फार वेळ घेत नाही, लक्षात घ्या, कुठल्याही काळात पाच ग्रॅमपेक्षा दहा ग्रॅमचं सोन्याचं नाणं हे मोठंच राहणार आहे. आता आज मी इथे सोनं हे उदाहरण घेतलं, जर आपण एखाद्या प्लॉटचं उदाहरण घेतलं असतं, रिअल इस्टेटचं, की समजा पाचशे स्क्वेअर फीटचा दोन हजार पाच सालातला प्लॉट आणि त्या जागेचा तोच प्लॉट हजार स्क्वेअर फीटचा दोन हजार चोवीस साली, तरी पाचशे स्क्वेअर फीटच्या त्या लँड पार्सलपेक्षा हजार स्क्वेअर फीटचं लँड पार्सल मोठंच वाटणार आहे तुम्हाला. लक्षात घ्या, ज्या वेळेला आपण गोष्ट पैशाबाबत करत होतो त्यावेळेला तुम्हाला दोन हजार चार सालातले पाचशे रुपये हे मोठे वाटत होते आजच्या हजार रुपयापेक्षा पण. पण ह्याला ज्या वेळेला मी ट्विस्ट करून सोनं किंवा रिअल इस्टेट ह्याचं उदाहरण जोडलं तर तुम्हाला काही फरक पडला नाही. पाचशे पेक्षा हजारच मोठे आहेत हे तुम्हाला जाणवलं. पाच ग्रॅमपेक्षा दहा ग्रॅमचं सोन्याचं नाणंच मोठं आहे असं जाणवलं. म्हणजे काळ जरी बदलला तरी त्याच्यातलं स्टोरेज व्हॅल्यू जी आहे ती बदलली नाही, मात्र पैशाबाबत स्टोरेज व्हॅल्यू जी आहे ती मात्र बदलली. आणि इथेच रोल सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला समजून घ्यायचा आहे, तो म्हणजे महागाई. महागाई या फॅक्टरनी हा सगळ्यात महत्त्वाचा चेंज यामध्ये निर्माण करून दिलाय आणि त्यामुळे आज आपली साधन संपत्ती, आपली संपत्ती, आपली पॉवर ही माणसाला स्टोअर करावीशी वाटते. आता ही स्टोअर करण्यासाठी म्हणून जर आपण पैसे फक्त साठवत असलो, ज्याला आपण सेव्हिंग म्हणतो, तर हे फक्त सेव्हिंग करून आपलं भागेल का? लक्षात घ्या, हे पैसे तुम्ही सेव्हिंग करून कॅश स्वरूपात ठेवलेत. आता तुमच्याकडे एक लाख रुपयाची कॅश आहे. आज जितक्या वस्तू आणि सेवा तुम्ही या एक लाखात घ्याल, बरोबर एक वर्षानंतर ज्या वेळेला तुम्ही ह्याच वस्तू आणि सेवा विकत घ्यायला जाल तर तुम्हाला एक लाख सात हजार किंवा एक लाख आठ हजार लागतील. हे सात ते आठ हजार रुपये जे एक्स्ट्रा लागणार आहेत हे काय आहे? हाच तर महागाईचा दर आहे. आणि हेच जर तुम्ही अजून काही वर्षानंतर गेलात तर तुम्हाला त्या एक लाखाच्या ऐवजी एक लाख पस्तीस हजार किंवा एक लाख चाळीस हजार लागतील. आणि हेच जर तुम्ही कॅश स्वरूपात एक लाख रुपये घेऊन बसलेले असाल तर त्याच्यातनं तुम्ही एक लाख पस्तीस किंवा एक लाख चाळीस हजाराच्या गोष्टी विकत घेऊ शकणार नाही. म्हणजे काय होईल तर या पैशाची विकत घेण्याची ताकद घटलेली असेल. मित्रांनो, जर ह्या शूट चालू असताना मी आता जर समजा एक कोल्ड्रिंकची बॉटल उघडली आणि ग्लासमध्ये ओतून ठेवली आणि मी म्हणालो की हे आजचं दिवसाचं शूटिंग माझं दोन तासाचं आहे, हे मी दोन तासाचं शूटिंग पूर्ण बंद करतो, संपवतो आणि त्यानंतर मी हे कोल्ड्रिंक पिणार आहे. मी हे ग्लासात जर ओतून ठेवलेलं असेल आणि दोन तासानंतर जर मी कोल्ड्रिंक प्यायला गेलो तर त्याच्यातला कार्बन डायऑक्साईड, त्याच्यातला जो चुरचुरीतपणा आहे तो दोन तासानंतर शिल्लक राहील की कमी झालेला असेल?
बघा मित्रांनो, तो कार्बन डायऑक्साईड जसा त्याच्यातला हळूहळू हळूहळू करत उडून जातो, तसंच आपल्या पैशाची क्वांटिटी आपल्याला सेम दिसते, पण त्याच्यातनं विकत घेण्याची क्षमता जी आहे ती हळूहळू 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 उडून जात असते. त्यामुळे जर आपल्याला आपले पैसे संपत्ती म्हणून साठवायचे असतील आणि एका काळातनं दुसऱ्या काळात न्यायचे असतील तर त्यासाठी फक्त सेव्हिंग आणि पैसे हे एकच टूल वापरून चालणार नाही आपल्याला, तर त्या पैशाला आपल्याला कन्वर्ट करता आलं पाहिजे लक्ष्मी स्वरूपात, ॲसेट रूपात. आता मी ज्यावेळेला उदाहरणं घेतली होती सोनं, रिअल इस्टेट, मित्रांनो सोनं आणि रिअल इस्टेट हे पैसे नाही आहेत, हे काय आहेत? ॲसेट आहेत, हे लक्ष्मी रूप आहे. पैसे आणि म्हणजे धन आणि लक्ष्मी ह्यामध्ये असलेला फरक आपण लक्षात घेतला पाहिजे. आपण अनेक वेळेला सगळ्या गोष्टींना एकाच कॅटेगरीत टाकून देतो, धन आणि लक्ष्मी, पैसे म्हणजेच लक्ष्मी. मित्रांनो लक्षात घ्या, धन आणि लक्ष्मी ह्यातला फरक जर तुम्ही समजून नीट घेतलात तर तुमचं आर्थिक नियोजन देखील अत्यंत कुशलतेने आणि सुव्यवस्थापित होऊ शकतं. धन म्हणजे मीडियम ऑफ एक्सचेंज, पैसा, जी गोष्ट विकत घेणं विकणं ह्यासाठी वापरली जाते, ह्या मीडियम ऑफ एक्सचेंजला पैसा म्हटलं जातं. पण याच पैशाला आपल्याला कन्वर्ट करून ठेवता येतं ॲसेट रूपात, लक्ष्मी रूपात. आता लक्ष्मी देवतेची मूर्ती पहा. लक्ष्मी देवतेची मूर्ती काय करत असते बरं? लक्ष्मी देवतेची मूर्ती ही पैसे देत असते. लक्ष्मी देवता म्हणजे पैसे नाही, पण जी व्यवस्था आपल्याला धन निर्माण करून देऊ शकते अशी व्यवस्था म्हणजे लक्ष्मी रूप, ज्याला आपण इंग्रजीमध्ये ॲसेट म्हणतो. आता ही ॲसेट वेगवेगळ्या प्रकारची असते. जसं आपण बघितलं पहिल्या उदाहरणात सोनं हे एक ॲसेटचा प्रकार आहे. तसंच जर आपण बघितलं तर डेट म्हणजे फिक्स डिपॉझिट्स सारख्या गोष्टी, ज्याला बॉन्ड जसं म्हटलं जातं, हे देखील ॲसेटचं रूप आहे. तसंच आपण रिअल इस्टेट पाहिली तर रिअल इस्टेट हे देखील ॲसेट आहे आणि शेअर बाजार हे देखील आपलं ॲसेट रूप आहे, लक्ष्मी रूप आहे. आता लक्षात घ्या, पैशाला जर आपण लक्ष्मी रूपात कन्वर्ट करून जर ठेवत असू तरच आपल्याला आपला धनसंचय एका काळातनं दुसऱ्या काळात नेता येणं शक्य होऊ शकतं आणि त्यासाठीच आपल्याला इन्व्हेस्टमेंट्स करणं गरजेचं असतं. का बरं? कारण ह्या पैशाचं मूल्य बदलत्या काळामध्ये महागाईमध्ये टिकून राहणार नाहीये, मात्र ॲसेट्सचं जे मूल्य आहे ते बदलत्या काळामध्ये टिकून राहू शकतं. पण एक गोष्ट तर आपण ऐकलेली आहे, ती म्हणजे लक्ष्मी कशी असते? चंचल असते. सो त्यामुळे या कुठल्याही ॲसेट्स बाबत आपण असा ठोकताळा काढून रोखठोक स्टेटमेंट देऊन मोकळे होऊ शकत नाही की ना काय नाही करायचं, आपण ना पैसे सोन्यामध्ये टाकायचे आणि विसरून जायचं म्हणजे ते वाढतात. असा जर आपण विचार करत असू तर लक्षात ठेवा, लक्ष्मी चंचल आहे आणि चंचल लक्ष्मी स्थिर कधी होऊ शकते? जर सरस्वतीच्या नियमनाने लक्ष्मीला सांभाळलं गेलं तरच ती आपल्यासाठी स्थिर होऊ शकते, लक्ष्मी देवता प्रसन्न होऊ शकते. त्यामुळे लक्ष्मी आणि सरस्वती, लक्ष्मी आणि ज्ञानाचं नातं, ॲसेट मॅनेजमेंटचं नॉलेज हे अत्यंत महत्त्वाचा रोल प्ले करत असतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या अशा प्रकारचे कुठले कुठले व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील, तुम्हाला ह्या मागचं सायन्स समजून घ्यायला आवडतंय का, हे पैशाचं शास्त्र नक्की काय असतं, हे गूढ सिक्रेट आपण या सगळ्या व्हिडिओजमधनं मांडतोय. सो तुम्हाला कसं वाटतंय हे आम्हाला नक्की कळवा, कारण का तर तुम्ही जर लाईक केलं आणि कमेंट केलं ना तरच माझा व्हिडिओ बनवण्याचा उत्साह देखील वाढत राहणार आहे. आता तुम्हाला ठरवायचंय की मी हे किती उत्साहाने व्हिडिओ आणि हे ज्ञान तुमच्यापर्यंत पोचवून आणायचंय की नाही. मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि आमच्याकडनं जर आर्थिक नियोजनाचा तुम्हाला सल्ला हवा आहे, आमच्या सेवा हव्या असतील तर दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. धन्यवाद.
Sanvedan.